नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विट्यात वैभव पाटील यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन आणि मतदारांना भावनिक साथ. प्रचारासाठी अवघे 2 दिवस राहिल्याने सर्वच उमेदवारांची मोठी धावपळ होत आहे. आज महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभव पाटील यांनी मोठ्या संख्येने आपल्या होमपिचवर पदयात्रा आणि छोटेखानी सभा घेतली. विट्याचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिरापासून या पदयात्रेस सुरुवात झाली. यावेळी वैभव पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी दिलेल्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. स्वतः उमेदवार वैभव पाटील, माजी नगरसेवक पद्मसिंह पाटील आणि पृथ्वीराज पाटील यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. प्रचंड मोठ्या संख्येने ही पदयात्रा काढण्यात आली. मारुती मंदिर, जैन मंदिर, गणपती मंदिर, कराड रोड, सराफपेठ, मायणी रोड, साळशिंग रोड आणि लेंगरे रोड मार्गे लोकनेते हनुमंतराव पाटील शाळेपर्यंत ही पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्राला मोठ्या संख्येने विटेकर मतदार आणि महिला भगिनी सहभागी झाल्या होत्या. यावेळी या सभेमध्ये बोलताना महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव पाटील हे भावनिक झालेले दिसले. त्याचप्रमाणे विटा हे शहर माझे शहर असून येथील मताधिक्य माझ्यासाठी सर्वाधिक महत्वाचे आणि आनंदाचे असणार आहे, कारण बाकी ठिकाणी सगळीकडे व्यवस्थित प्रचार व यंत्रणा ठेवलेली आहे. आपल्याला पुढील काळात या शहराला अजून मोठं नाव देण्यासाठी म्हणून मला काम करण्याची संधी सर्व विटेकर मतदारांनी द्यावी, अशी भावनिक साधच विटेकर मतदारांना वैभव पाटील यांनी घातली आहे. यावेळी बोलताना महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभव पाटील.
विटा शहरामध्ये आत्ताची आपण एक पदयात्रा काढली, त्या यात्रेच्या निमित्तानं तुम्ही सगळेजण अत्यंत उत्स्फूर्त संख्येने इथं उपस्थित राहिला. माझ्यावरती किंबहुना या पाटील कुटुंबावरती किंबहुना या पार्टीवरती त्याच्यापेक्षा तुमच्या आमच्या स्वाभिमानावरती तुम्ही प्रेम करता आणि त्या स्वाभिमानापोटी आज आपण सगळेजण इथे उपस्थित आहेत. गेल्या 2 निवडणुकामध्ये आपला झालेला पराभव किंबहुना आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांच्या जो त्रास 10 वर्षात झाला त्याचा परतावा या निमित्तानं आपल्याला मतदानातून द्यायचा आहे. आणि तो मतदानातून देण्यासाठी पुढच्या 48 तासात तुम्हाला डोळ्यात तेल घालून काम करायचं. तुम्हाला आठवत असेल 2019ला याच उत्साहात आपण सगळ्यांनी इथं रॅली केली. मी त्या रॅलीला उपस्थित होतो, मी दिग्गजित होतो. पण ते रॅली, त्याचे फोटो आणि त्याचा एकंदर उत्साह बघितल्यानंतर मला वाटलं विट्यामध्ये आपण अत्यंत चांगल्या पद्धतीचं मताधिक्य घेऊ शकतो. परंतु विरोधकांनी तेच हेरलं आणि आपल्या काही लोकांना बिनकामाचं समज गैरसमज करून काही आर्थिक प्रलोभन दाखवून आणि काहीतरी अडचणी निर्माण करून आपल्यामध्ये तेवढं मतामध्ये आपल्याला मताधिक्य जेवढं अपेक्षित होतं तेवढं मिळालं नाही. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, ही निवडणूक आपल्या कुटुंबासाठी, तुमच्या आमच्यासाठी, आपल्या पार्टीसाठी मी शेवटच्या टोकापर्यंत करायचा प्रयत्न करतो, अगदी शेवटच्या टोकापर्यंत. माझ्या किती क्षमता आहे, आपल्याला किती ताकद आहे, आपण किती चांगलं नियोजन करू शकतो, याच्या कमाल मर्यादेपर्यंत ही निवडणूक करण्याचा मी प्रयत्न करतो. तुम्हाला माहित आहे, गेली 5 वर्ष सातत्यानं पायाला दगडी लावून मी या परिसरामध्ये जायचा प्रयत्न करतो, सगळ्यांच्या सुखदुःखात जाण्याचा प्रयत्न करतोय, सगळ्या अडीअडचणी दूर करण्याचा प्रयत्न करतोय. जेवढं होऊन मला जेवढं होऊन मला काय करता येईल तेवढं करायचा मी प्रयत्न केला. आपल्यातले समज गैरसमज संपवायचा प्रयत्न केलेला आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे कोण आपल्यापासून लांब गेले त्यांच्या पुढं माझं काय चुकलं असेल तर मी माफी मागून सगळ्यांना इथं आणायचा प्रयत्न केला. हर एक गोष्ट अत्यंत चांगल्या पद्धतीने करायचा प्रयत्न केला. माझ्या विटेकरांच्या वरती, या विटेकरांनी आमच्या कुटुंबाला हातावरच्या फोडासारखं जपलं, प्रेम दिलं, आपुलकी दिली, विश्वास दिला, सत्ता दिली, मान सन्मान दिला. आमच्या अंगावरती कपडे सुद्धा तुमच्यामुळे आहेत, हे 100 वेळा आम्ही मान्य करतो, कधी आम्ही त्याला प्रतारणा करणार नाही. पण ही निवडणूक आता एका वेगळ्या वळणावरती आणि शेवटच्या टप्प्यावरती येऊ घातली, शेवटच्या टप्प्यावरती. कारण की विरोधकांना माहित आहे या निवडणुकीमध्ये आपला जर विजय झाला तर भविष्यात त्यांना या विधानसभेत यायचं विसरून जातील, ही परिस्थिती नक्की आहे. आणि त्यांना त्याची फार मोठी भीती आहे. आजपर्यंत विट्याच्या कार्यकर्त्यांच्या, विट्यातल्या लोकांच्या जीवावरती 30% मतदान घेऊन त्यांनी त्यांचं राजकारण जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला. ज्यांना ज्यांना आपण बरोबर घेतलं, मान सन्मान दिला, वडिलांसारखं स्थान दिलं, अनेक लोकांनी आपल्याला सोडून जाण्याचं पाप म्हणलं तर वावगं ठरणार नाही. ह्या निवडणुकीत केलं, पाप केलं मी म्हणून कुठलाही समज गैरसमज नव्हता. सगळ्यांना मान सन्मान आपण ठेवत होतो, त्यांना अगदी भावासारखं किंबहुना भावापेक्षा पुढे जाऊन त्या सगळ्यांना प्रेम देण्याचा आपण प्रयत्न केला. नगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांना आपल्या बरोबर घेतलं. तुमची किती ताकद आहे म्हणण्यापेक्षा तुमचा मान सन्मान ठेवण्याचा प्रयत्न केला. या विट्याचा विकास कमाल मर्यादेवर करत असताना गावातला संघर्ष संपवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहिलो, सगळ्यांना बरोबर घेतलं. का कुणास ठाऊक का त्यांना आपल्याबद्दल असूया वाटली मला माहित नाही. काय त्यांनी या मागच्या 4-8 दिवसात टीका केल्या मला माहित नाही. काय झालं, कुठं माशी शिकली अजून सुद्धा मला कळालं नाही. बघत बघत त्यांनी आपल्याला सोडत गेले, आपल्यापासून लांब जाण्याचं त्यांनी ठरवलं आणि शेवटी म्हणताय या विट्याच्या विकासासाठी आम्ही सोडून जातोय. अरे आमच्याबरोबर तुम्ही 10-10, 15-15 वर्ष राहिला, आपण एकत्रित गुणा गोविंदानं राहिलो, मग आपण विकास केला नाही का काय असा प्रश्न मला पडतो. तुम्हाला माझं बरं वाटत असलं तर हरकत नाही, पण ह्या जनतेनं आजपर्यंत तुम्हाला आम्हाला एकत्रित राहून सत्ता दिली, त्या जनतेची तुम्ही प्रतारणा केली म्हणलं तर वावगं ना, जनतेची प्रतारणा, या कार्यकर्त्यांची प्रतारणा केली. अरे माझ्याबद्दल तुम्हाला जर असूया असेल, माझ्याबद्दल तुम्हाला काही कमी जास्त वाटत असेल तर ही निवडणूक माझ्यासाठी नाही, या विट्याच्या स्वाभिमानासाठी आपण लढवतोय, या विट्याचा आमदार होण्यासाठी लढवतोय, ही तुम्ही विसरून गेला. आपल्यावर असताना जेवढे पळत नव्हते तेवढे आता पळते. आपल्यावर असताना पळत नव्हते तेवढे पळते का कुणास ठाऊक त्यांना हे जर एवढं त्यांनी मनाला लावून घेतलंय. अनेक जण आपल्या बरोबर आपल्या घरातले म्हणून आपण राहिलो, घरातले म्हणून सुख दुःख वाटून घेतली, आज काय त्यातले आपल्या विरोधात समोर उभा राहत आहेत. तुम्हाला माहित आहे 2004ची निवडणूक असेल का 9ची निवडणूक असेल, या दोन्ही निवडणुकीमध्ये आपल्या घरामध्ये राजकारण करून काही लोकांना आपल्यापासून बाजूला काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण ज्या ज्या वेळी या आपल्या कुटुंबाला कुठेतरी कॉर्नर करायचा, कुठेतरी एकटं पाडण्याचा विचार ज्या ज्यावेळी या सगळ्या लोकांनी विरोधकांनी केला त्या त्यावेळी ह्या जनतेनं आपल्या डोक्यावर घेतलं, हे तुम्ही विसरून जाऊ नका. मला खात्री आहे या निवडणुकीमध्ये सुद्धा विट्यामध्ये ना भूतो ना भविष्य एवढं मताधिक्य 100% आपल्याला मिळेल, त्याच्यामध्ये कुठेही कमी आपण पडणार नाही, ही या निमित्तानं सांगतो. विरोधक आपल्याला ट्रोल करतात म्हणे की ह्यावेळी विट्यात गर्दी नाही म्हणून सभा घेतली नाही. अरे नुसती रॅली काढली तर हजारो संख्येने उपस्थित आहे, सभा घ्यायचं ठरवलं असतं तर ग्राउंड विट्यातलं पुरलं नसतं, याची मला खात्री आहे. आणि आम्हाला ट्रोल करण्यापेक्षा उद्या 5 वाजेपर्यंत तुम्हाला पण मुदत आहे. तुमच्या जर हिंमत असेल तर एवढी मोठी रॅली तुम्ही विट्यात काढून दाखवा, मी म्हणेल की तुमचं ऐकतो. अरे ज्या गावच्या बाबळी असतात ना त्याच गावच्या पोरी असतात. ते गाव माझं आहे, या गावानं मला मोठं केलंय. माझं आयुष्यात 42 वर्ष या गावात गेले, या मातीत मोठा झालोय. मला सगळं या गावातलं, मला मी काय आहे आणि हे गाव काय आहे मला माहित आहे. या गावाचं रूपांतर शहरात करत असताना आम्ही सगळ्यांनी एकत्रित राहिलो, पुन्हा गोविंदानं वाढलोय, रूढी परंपरा आम्ही जपल्यात. त्या गावामध्ये कधी जातीय तेढ आम्ही निर्माण करून दिला नाही. त्या गावामध्ये सगळे आम्ही भावबंधकीने एकत्रित राहिलो, कधी आम्ही कुणाला अंतर दिलं नाही, सगळेजण आम्ही एकत्रित राहतोय. आमच्या गावात जर तुम्ही फूट पाडून राजकारणासाठी मताचा जोखवा मारण्यासाठी जर मतभेद करत असाल तर हे गाव कधी सहन करून देणार नाही, याची मला 100% खात्री आहे. आमचा गुढीपाडव्याचा लिंब सुद्धा, गुढीपाडव्याच्या लिंब खायला आम्ही ज्यावेळी नाथाच्या मंदिरात जातो त्यावेळी तो लिंब माझ्या मुस्लिम समाजाच्या घरात येतो आणि आमच्यामध्ये त्या दिवशी जे लिंब येतो तो आमच्या कोळी कुटुंबातून येतो. ही परंपरा या गावाची, ही परंपरा जपण्यासाठी ही निवडणूक करायची आपल्याला. म्हणून गावचा स्वाभिमान टिकला पाहिजे, या शहर मोठं झालं पाहिजे, विकासाची गंगा गावात वाहिली पाहिजे, यासाठी सगळं आपण करतोय. मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो, सभा रॅली आपण आणखी मोठ्या पद्धतीने करता आली असती, आणखी चांगल्या पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये जाता येत असेल, पण आपल्या अजून विट्यामध्ये जवळजवळ 2 सभा आपण मोठ्या घेतल्या. आज रॅलीच्या निमित्तानं उत्साहात आपण सगळे इथं आलोय, पण आता जबाबदारी जास्त वाढते. उद्याचा आणि परवाचा 2 दिवस आपल्यासाठी फार महत्वाचे आहेत. मी मागं पण तुम्हाला सांगितलेलं आहे, आता 2 आकडा केला की ती ट्रोल म्हणते 2ला नंबर द्या, आणि मी तुम्हाला 2 नंबर म्हणतोय, 2 नंबर वाले सारखं म्हणतोय मी तुम्हाला, तुम्ही 4 नंबर वाले आहोत. 4 नंबर. 2 दिवस फार महत्वाचे आहेत. त्या 2 दिवसामध्ये फक्त आर्थिक प्रलोभन दाखवणं, आपल्या गैरसमज करणं, अफवा पसरवणं ह्याच्या पलीकडे काय करू शकत नाही. काल कोणतरी आपल्याला मुस्लिम समाजाचा आपल्याकडे असणारा कार्यकर्ता तिकडे गेल्यानंतर बरंच काय काय बोलला, माझ्या कानावरती आलं, अरे भैया तुला 2 वेळच खायला नव्हतं तेव्हा हा वैभव पाटील होता, हे विसरू नका.
नाही विसरून जायचं. अरे, या अल्लानं पण कुराणमध्ये सांगितलंय, जो देतो ना त्याला कधी विसरायचं नसतं. हे अल्लाने पण ह्याच्यात सांगितलेलं आहे. त्यामुळं कधीही प्रतारणा करू नका, मला वाईट बोलायला लावू नका. तुम्ही माझ्या विरोधात असाल, विचारानं माझ्या समोर उभा राहा, मला कधी वाईट वाटणार नाही. पण ज्याची कॅपॅसिटी असते ना त्यानं बोलायचं असतं. ज्याची आपली आपली पायरी बघायची असते, पायरी सोडून कधी कुणावर घसरायचं नसतं. दिवस हे पण निघून जातील बाळांनो, हे पण दिवस निघून जातील. 48 तास राहिले, प्रामाणिकपणे काम करूया, हा उत्साह टिकूया आणि पुढे जाऊया. चांगल्या पद्धतीनं मताधिक्य या शहरातून मिळालं पाहिजे. तुम्हाला मी आत्मविश्वास सांगतो, आटपाडी तालुक्यामध्ये आज सभा झाली. आपण एकटे असताना तिथे 2-3 उमेदवार असताना सुद्धा आज 5000 पेक्षा जास्त पब्लिक तिथे उपस्थित होतं. प्रचंड उत्साह होता. जसं आपण विट्यामध्ये वातावरण आहे तसं आटपाडीत वातावरण आपण करू शकलोय. तुम्हाला माहिती आहे, मी दुपारी सभेत म्हणलो, आदेश आलाय, वारं फिरलंय, 100 होणार आहे, 100% आपला विजय आहे, त्यामध्ये कुठली अडचण नाही. पण सगळं होत असताना विसापूर सर्कल, खानापूर तालुका हे सगळं जरी वाढून गेलं तर माझं विटा शहर किती वाढणार आहे याच्यावर मला अभिमान वाटणार आहे. माझ्या शहरात मी वाढतो का, हे शहर माझ्या पाठीमागे उभा राहतं का, आणि शहरामध्ये मला किती मताधिक्य मिळतं त्याचं मला महत्व असणार आहे. मला खात्री आहे या शहरातले लोक जागृत आहेत. एक सुप्त अशी लाट या निमित्तानं तयार व्हायला लागल्या. आपला माणूस मोठा झाला पाहिजे, आपला घरातलं पोरगं मोठं झालं पाहिजे, माझ्या घरातला माझा भाऊ कोणतर मोठा झाला पाहिजे, मुलगा मोठा झाला पाहिजे, ही सगळ्याच्या मनात भावना आहे. आणि ती भावना दृढ करण्याच्या निमित्तानं या 20 तारखेला आपण जास्तीत जास्त मतदान करून घ्यायचं आहे. आणि 23 तारखेला 100% विजयाची सभा याच ग्राउंडवर आपण घ्यायची आहे. हे आत्मविश्वासानं मी तुम्हाला सांगतोय. तुतारी वाजवणारा माणूस चिन्ह घराघरामध्ये पोहोचवायचा आहे, सगळ्यांना समजून सांगायचं आहे आणि नक्की आपण भरघोस मतदान करून यावेळी आपल्याला विजयच मिळवायचा आहे, हे या निमित्तानं सांगतो.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.